तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, दोन हजार चोवीस या वर्षीचा लता मंगेशकर पुरस्कार कोणास जाहीर झाला? A Narendra Modi, B Asha Bhosle, C Amitabh Bachchan, D Sachin Tendulkar. उत्तर आहे सी अमिताभ बच्चन. पुढचा प्रश्न, हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आपल्या समोर आहेत, पाहूयात. ए तीन ऑक्टोबर, बी चौदा सप्टेंबर, सी नऊ नोव्हेंबर, डी चोवीस फेब्रुवारी. उत्तर आहे बी चौदा सप्टेंबर हिंदी दिवस.